अवघ्या काही दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. सर्व बाजारपेठा श्री गणरायाच्या आगमनासाठी सज्ज झाल्यात. यावर्षी चांगला व समाधानकारक पाऊस झाल्यामुळे गणेशोत्सव उत्साहात साजरा होणार असून श्री गणरायाच्या विविध रूपांनी आज सज्ज असलेल्या मूर्ती यावर्षी बाजारामध्ये उपलब्ध झाल्यात. जुन्नर तालुक्यातील महत्त्वाची बाजारपेठ असलेल्या नारायणगाव परिसरात अनेक ठिकाणी श्री गणरायाच्या आकर्षक मूर्ती विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या गणेश बाप्पांच्या मूर्ती आणखी कशा आकर्षक दिसतील यासाठी मूर्ती विक्रेत्यांनी नामी शक्कल लढवली आहे. काही वर्षापासून गणरायाच्या मूर्तींवर आकर्षक फेटे, डायमंड वर्क, सुंदर व मुलायम अशा वेल्वेट वस्त्रालंकारांनी मूर्ती आणखी आकर्षित करून ठेवल्याने या मूर्तींना देखील गणेश भक्तांकडून मागणी वाढली आहे. प्रत्यक्ष हे डायमंड वर्क, फेटा व सजावट कशी चालते याविषयीचा आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
आपण आहोत नारायणगावमध्ये आणि नारायणगावमध्ये आपण पाहू शकता वेगवेगळ्या स्टॉलवर गणेश मूर्तींचं आगमन या ठिकाणी झालेलं दिसतंय. आकर्षक गणेश मूर्ती वेगवेगळ्या रंगात, वेगवेगळ्या ढंगात आणि वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळत आहेत. आणि या गणेश मूर्तीवर आकर्षक अखेरचा हात फिरवताना कारागीर देखील आपण पाहू शकता. वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या रीतीने, वेगवेगळ्या चालीने परंपरेनुसार गणपती हा उत्सव साजरा केला जातो. मात्र हा उत्सव आकर्षक होण्यासाठी किंवा गणेश मूर्त्या चांगल्या दिसण्यासाठी वेगवेगळ्या कृत्या किंवा वेगवेगळे प्रयत्न एक विक्रेते करत असतात. त्याचाच प्रत्यय आपल्याला या ठिकाणी आल्याशिवाय राहत नाही. वेगवेगळे आकर्षक फेटे असतील, वस्त्र अलंकार असतील, वेल्वेटचे शेले असतील, धोतर असेल किंवा आकर्षक डायमंड वर्क असेल, अशा पद्धतीने मूर्ती सजवण्याचं काम हे विक्रेते करतायत. पाहूया आपण एक झलक. अवघ्या काही दिवसातच गणरायाचं आगमन होत आहे आणि या गणरायाच्या सजावटीमध्ये कारागीर व्यस्त आहेत. आपण पाहू शकतोय कशा पद्धतीने कारागीर वेगळ्या आणि आगळ्या पद्धतीने एक वेगळं डिझाईन करतायत. अर्थात कपड्याच्या माध्यमातून किंवा जरी, लेस, फेटा या पद्धतीने अशा प्रकारे हे शेवटचा हात फिरवताना वेगळी पद्धत जुन्नर तालुक्यात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आकर्षक मूर्ती असताना देखील का बरं हे करत असावे, आपण त्यांच्यातून जाणून घेणार आहोत. या गणरायाला कशा प्रकारे फेटा बांधला जातोय हे प्रत्यक्ष आपण पाहूया. सुंदर अशा प्रकारे बांधलेला हा फेटा आणि या फेट्यामुळे खरोखर गणरायाचं रूप खुलून दिसतंय. सुंदर पद्धतीने फेटा या गणरायाला बांधला जातोय. आकर्षकरित्या आपण पाहू शकतो या ठिकाणी हा फेटा तयार आहे बांधलेला. अतिशय आकर्षक पद्धतीने सजावट केलेला हा गणपती, हा गणराज. आपण जाणून घेऊया किती दिवसापासून हे काम चालू आहे आणि कशा पद्धतीने हे काम करतायत. इथले कारागीर आहेत किरण साबळे आपल्यासोबत.
आणि आपण पाहू शकतो की गणरायाला अखेरचा हात फिरवताना हे कारागीर आपल्यासोबत आहेत. किरण साबळे नावाचा हा कारागीर फेटे आणि असं वर्ककाम करतो, फॅब्रिक वर्क करतो आणि आकर्षक अशी मूर्ती ही ग्राहकांना देण्याचं काम करतोय. आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत काय कसं सुचलंय तुम्हाला आणि कशा पद्धतीने तुम्ही करताय.
नमस्कार, मी किरण साबळे, मी नारायणगावमध्ये राहतो आणि गणपती बाप्पाचं काम डेकोरेशन असेल, फेटा असेल, धोतर असेल आणि शेल असेल, तर हे काम आम्ही गेली माझ्या वडिलांचा पूर्वीपासून व्यवसाय होता, त्यातून मी ही कला अवगत झाली आणि जसं बाप्पाची मूर्ती सुंदर जशी दिसेल त्या पद्धतीने मी काम करण्याचा प्रयत्न करतो.
आतापर्यंत तुम्ही सजावट केलेल्या मूर्त्या परदेशात देखील गेल्यात, त्याबद्दल काय सांगा?
हो, मी माझ्या साई फेट्यामध्ये मी हा जो फेटा बांधला आहे हा डायरेक्टली बांधलेला आहे आणि आपण जो बनवतो तो ॲडजस्टेबल बनवतो. तो आता लास्ट टाइम मी कॅनडासाठी पाठवला, म्हणजे परदेशात पण माझा परदेशात सुद्धा हा फेटा गेलेला आहे.
गणरायासाठी परदेशात फेटा पाठवणारा हा कलाकार आहे, हा नारायणगावचा आहे आणि निश्चित आम्हाला याच्याबद्दल अभिमान आहे. या गणेश भक्तांसाठी गणपतीच्या मूर्ती अवेलेबल करून दिल्यात किंवा उपलब्ध करून दिल्यात ते सचिन जुंद्रे माझ्यासोबत आहेत. किती वर्षापासून तुम्ही या व्यवसायात आहात आणि कशा पद्धतीने तुम्ही ही विक्री करता?
नमस्कार, मी ह्या व्यवसायात कमीत कमी आता 9 ते 10 वर्ष झाले आहे. तर मी पहिल्या वर्षी केलं तर मी रिस्पॉन्स भेटेन की नाही मी घाबरत घाबरतच केलं होतं, पण पहिल्या वर्षी असा रिस्पॉन्स भेटला तर मी 100 मूर्ती आणल्या तर माझ्या 200 मूर्ती संपल्या. तर आत्तापर्यंत माझ्या दरवर्षी 500 ते 600 मूर्ती जात आहेत. आणि आपल्याला प्लस पॉईंट असा आहे की माझ्या हैदराबाद, बँगलोर, इंदोर, अहमदाबाद अशा ठिकाणी मूर्त्या जात आहेत. ह्या वर्षी पण आपल्या 9 मूर्त्या हैदराबादला गेल्यात, इंदोरला 4 मूर्त्या गेल्यात मोठमोठ्याल्या.
पेणची मूर्ती किंवा अहमदनगरची मूर्ती किंवा आत्ताचं अहिल्यानगरची मूर्ती या वेगवेगळ्या भागातील मूर्त्या प्रसिद्ध आहेत किंवा अवसरीची असेल, या भागातून मूर्त्या जेव्हा येतात किंवा तुम्ही नेमके कुठल्या भागातून मूर्ती मागवता?
नाही नाही, मूर्त्या प्रत्येक लोकांची चॉईस वेगवेगळी आहे.
नगरची आहे, पेनची आहे, अहिल्यानगरची आहे, आपली अवसरीची पण आहे. लोकांना जी डोळ्यात बसते तीच लोक मूर्ती. आम्हाला सगळ्या कारखान्यातल्या मूर्त्या ठेवाव्या लागतात, मिक्स आणावे लागतात मूर्ती.
भागातील मूर्ती प्रसिद्ध आहेत. उदाहरणार्थ पेन असेल, अहमदनगर असेल, संभाजीनगर असेल, अवसरी असेल, त्या भागातील मूर्तींचं एक वेगळं वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतं आणि वेगवेगळ्या रूपात, वेगवेगळ्या रंगामध्ये सध्या मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये या मूर्ती उपलब्ध आहेत. नक्कीच या सचिन जुंद्रे या कलाकाराने किंवा या मूर्ती विक्रेत्याने वेगवेगळ्या मूर्ती ठेवून खऱ्या अर्थाने गणरायांच्या भक्तांची सेवा करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपलाआवाज, नारायणगाव. ओके, झालं?
शेवट हा घ्या.